Ramakrishna Hari, नर्मदे हर. तर आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा 8वा दिवस आहे. रात्री आम्ही सोनार काका आहेत, त्यांचं आडनाव सोनी आहे, तर आम्ही त्यांच्या घरी मुक्कामी थांबलेलो होतो. परत आम्ही सकाळी आज हॉस्पिटलला दाखवायला आलेलो आहोत आणि त्या काकांनी आम्हाला सकाळ सकाळी आज पोहे आणि समोसा याचा बालभोग दिलेला आहे. नर्मदे हर. तर अंजड या ठिकाणी डॉक्टर संजय परमार यांनी आम्हाला काल खूप सुंदर सेवा दिली. त्यांनी सलाईन लावलं, कोणतंही आमच्याकडून एक विनामूल्य त्यांनी सेवा दिलेली आहे. खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला. नर्मदे हर. अंजडवरून निघालो, 3 किलोमीटर अंतर चालून आल्यानंतर बडवानीला जात असताना रस्त्यामध्ये काही सेवेकरी आहेत, चाय प्रसादाची आणि बिस्किटची सेवा देतात. नर्मदे हर.
नर्मदे हर.
कब से सेवा दे रहे हो बाबा जी?
हमको महीना भर हो गया.
महीना भर हो गया. आनंद आता है सेवा देने में? कहाँ से हो आप? यही से हो? ठीक है. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर या ठिकाणी एका बाबाजींच्या इथे आम्ही चाय प्रसादी बिस्किट घेतलेले आहे आणि पुढे 13 किलोमीटर अंतरावरती बडवानी या ठिकाणी आज आम्ही मुक्कामाला थांबणार आहोत. नर्मदे पासून काही अंतर पुढे चालून आल्यानंतर हायवेच्या कडेला इथे एका बाबाजींनी आम्हाला चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. खूप सेवा देतात सगळेजण, खूप सेवा. नर्मदे हर महाराजी.
नर्मदे.
कब से सेवा दे रहे हो आप?
चालू है इसे 15 रुपये पहले से.
अच्छा, नाम क्या है आपका?
शांतिलाल.
अच्छा, सेवा देने में आनंद आता है आपको?
क्यों नहीं आया, आनंद तो ही जीवन है.
बघा सगळे परिक्रमावासी चायचा आनंद घेताना.
सेवा करने से सुकून तो मिलता है, अपन का संतोष तो होता है कि चलो कुछ भी तो अपन कर रहे हैं सेवा.
बडवानीला जात असताना 11:30 11:45 झालेले आहेत आणि या ठिकाणी हनुमान मंदिर अन्नक्षेत्र या ठिकाणी आम्ही आता दुपारचं भोजन घेणार आहोत आणि दुपारी पुढे बडवानीला जाणार आहोत. परिक्रमावासी बघा सकाळ सकाळी कपडे धुत आहेत. सकाळ सकाळी स्नान केलेलं असतं, कपडे धुतल्यानंतर वाळत नाही, त्याच्यामुळे पुढे येऊन धुतात. रोडच्या कडेलाच या ठिकाणी हे हनुमान मंदिर आहे. इथे दुपारचं भोजन आम्ही करणार आहोत आणि पुढे बडवानीला जाणार आहोत. बघा सगळे परिक्रमावासी आलेले आहेत दुपारच्या भोजनासाठी. तर हे हनुमान मंदिर या ठिकाणी हे बाबाजी आहेत, हे सेवा देतात. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे.
क्या नाम है आपका?
राकेश पाटीदार.
आपका नाम? आपका? या ठिकाणी हे महाराजजी सेवा देतात परिक्रमावासियांना. सेवा देने में आनंद आता है आपको?
बहुत आनंद आता है, तभी तो सेवा दे रहे माता जी.
कब से सेवा दे रहे हो आप?
4 साल से.
4 साल से, ये पाचवा साल आहे. नर्मदे हर. आनंदाने आणि प्रेमाने परिक्रमावासियांना हे सेवा देतात. या ठिकाणी हे हनुमंतरायांचं मंदिर आहे, शेजारी शिवलिंग आहे. खूप सुंदर वातावरणात हे मंदिर आहे. नर्मदे हर.
परिक्रमावासी चालून आलेले आहेत, दमलेले आहेत. आता भोजन घेणार आणि पुढे बडवानीला निघणार आहे. हनुमान मंदिरात बोरलाई या गावी आम्ही भोजन प्रसादीसाठी थांबलो होतो. तर भोजन बनायला वेळ होता, तोपर्यंत एका महाराजजींनी पेरूची पेटीच घेऊन आले होते. तर आम्ही ते पेरू खातोय. या तुम्ही पण खायला.
नर्मदे हर.
संकट मोचन हनुमान मंदिर बोरलाई या गावी आम्ही आता दुपारचं भोजन करत आहोत. तर गावकरी मंडळी खूप आनंदानं परिक्रमावासियांची सेवा करतायत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
बोरलाई या गावामध्ये हनुमान मंदिरामध्ये भोजन प्रसादी करून सुंदर असा भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे आणि एकामागे एक आता परिक्रमावासी बडवानीकडे प्रस्थान करत आहेत. आजचा मुक्काम आमचा बडवानीमध्ये आहे, बडवानी जिल्हा. नर्मदे हर. बोरला या गावामध्ये हनुमान मंदिरामध्ये भोजन प्रसादी घेऊन 3-4 किलोमीटर अंतर पार करून एका लिंबाच्या झाडाखाली थंडगार हवेला आम्ही बसलेलो आहोत, कारण पायाला विसावा देणं गरजेचं आहे. नुसतं पळणं काही गरजेचं नाही. 4000 किलोमीटरचा प्रवास आहे, त्याच्यामुळे थोडा हळूहळू शांततेने आम्ही चाललेलो आहोत. थोडासा विसावा घेणार आणि पुढे बडवानीकडे प्रस्थान करणार आहोत.
नर्मदे.
बडवानीपासून 5 किलोमीटर मागे करी या गावात आम्ही चालत असताना हायवेच्या कडेला एका माताजींनी चाय प्रसादीसाठी थांबवलेलं आहे. परिक्रमावासी चाय प्रसादी घेतात. नर्मदे हर. त्या माताजी आहेत. नर्मदे हर मैया. बघा किती हसऱ्या चेहऱ्याने आनंदाने सर्व परिक्रमावासियांची सेवा करतात ते. मध्य प्रदेश बडवानी जिल्ह्यात आम्ही आता प्रवेश केलेला आहे आणि सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी आम्ही आज मुक्कामी राहणार आहोत आणि उद्यापासून शुलपाणी जंगलातून आमचा प्रवास सुरू होणार आहे. नर्मदे हर. बडवानीमध्ये आम्ही नारळ पाणी घेत आहोत, कारण उद्यापासून शुलपाणी जंगल चालू होणार आहे. थोडीशी विकनेस जाणू नये म्हणून आताच आम्ही थोडंसं नारळ पाणी घेत आहोत. बडवानीमध्ये ज्या आश्रमात आम्ही मुक्कामाला थांबणार आहोत ते हे सिद्धेश्वर मंदिर आहे, बडवानी जिल्ह्यामध्ये आहे हे.
या ठिकाणी आम्ही आज मुक्कामाला थांबणार आहोत. बडवानी जिल्ह्यामध्ये ज्या सिद्धेश्वर आश्रमात आम्ही मुक्कामी थांबलेलो आहोत, हे सिद्धेश्वरांचं मंदिर आहे. रोडच्याच कडेला निसर्गरम्य वातावरणामध्ये हे सिद्धेश्वराचं मंदिर. आश्रमात जागा फुल झाल्या कारणाने परिक्रमावासियांनी बाहेरच आसन लावलेलं आहे. परिक्रमावासी आश्रमात येताना काही परिक्रमावासी चालून दमून आल्यानंतर या ठिकाणी आसन लावलेलं आहे. खूप परिक्रमावासियांची गर्दी आहे यंदा. सिद्धेश्वर मंदिरा शेजारीच हनुमंतरायांचं हे मंदिर आहे. बाहेर पण इकडे या साईडला परिक्रमावासियांनी आसन लावलेलं आहे. आश्रमात खूप गर्दी झालेली आहे, जागा नाहीये, त्याच्यामुळे परिक्रमावासियांनी मंदिराच्या चौकडे आसन लावलेलं आहे. 2 दिवसानंतर हे बाबाजी भेटलेले आहेत आम्हाला. बाबाजी किधर थे आप 2 दिन?
हम बस आपसे आगे आगे चल रहे थे.
अच्छा.
आगे का आश्रम पे रुके थे. आपको हमने फोन भी लगाया था, आपने फोन नहीं उठाया हमारा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
या हॉलमध्ये आम्ही आसन टाकलेलं आहे. थोडंसं चालून आल्यानंतर या ठिकाणी सगळे परिक्रमावासी विश्रांती करत आहेत.
नर्मदे हर भैया.
नर्मदे हर. बघा, आपल्या महाराष्ट्रातले मंडळी आहेत हे सगळे. नर्मदे हर. सील लावणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिरामध्ये हे दोन बाबाजी आहेत. प्रत्येक परिक्रमावासियांकडून आधार कार्ड घेऊन त्यांची नाव नोंदणी करत आहेत आणि सील मारत आहेत. नर्मदे हर बाबाजी. सिद्धेश्वर आश्रमामध्ये आम्ही थांबलेलो आहोत. तर या ठिकाणी एक संतोष पवार काका आलेले आहेत आणि ते परिक्रमावासियांना ज्यांच्या बॅगेची चेन तुटलेली आहे त्यांना ते फ्री सेवा देतात.
मैं रोज आता हूँ.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
कब से आप सेवा कर रहे हो ये?
मैं 4 साल हो गए.
आपको आनंद आता है सेवा करने में?
हाँ, अभी मैं दुकान छोड़ के आ रहा हूँ, मेरे को सुबह से फुर्सत नहीं.
नर्मदे हर. दुकानात दिवसभर काम करून संध्याकाळी आश्रमामध्ये येऊन हे काका या ठिकाणी बॅगेची चैन असेल, स्लीपिंग बॅगची चैन असेल, त्याची सेवा करतात. विनामूल्य सेवा करतात ते. बडवानी गावामध्ये सिद्धेश्वर मंदिर या आश्रमामध्ये गावातील काही मंडळी आहेत. खूप आनंदाने आणि उत्साहाने सर्व परिक्रमावासियांची ते सेवा करतायत. तिथे भोजन बनवतात ते. काही महिला आहेत त्या चपाती लाटतात आहेत, काही पुरुष आहेत ते चपाती भाजण्याचं काम करतायत, तर पलीकडे त्या ठिकाणी भाजी वरण बनवण्याचं काम चालू आहे.
नायकं सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. महागभीर नीरपूरकापधूतभूधरं मनसमंसपातकारिदारितापदाञ्जलं जगद्रये महाभये मुकुन्दसूनवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. कथं तदैव मे भयं त्वदम्बुवीक्षितं यदा मुकुन्दसूनशौदासुरारि देवि सर्वदा पुनर्भवाब्धि जन्म भवाब्धि दुःखवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्ष नीरधीर पक्षिलक्ष पूजितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद कर्दमादि शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. सनत्कुमार नाचिकेत कश्यपादि षट्पदै कृतं स्वकीय मानसेषु नारदादि षट्पदै रवीन्द्ररन्ति देवदेव राजकर्ण शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष लक्ष काम लक्ष सार सायुध ततस्तु जीवजन्तु तन्तु मुक्ति मुक्तिदायकं विरञ्चि विष्णु चक्रस्वकीय राम वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अभोमुतं स्वनं श्रुतं महेश केश जातके किरातसूतवाडनेषु पंडिते शठे नटे दुरन्तपापतापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा. सुलभ्यमेव दुर्लभं महेशधाम गौरवं नर्मदानरानवे लोकयन्ति रौरवं त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. हर नर्मदे हर नर्मदे हर जटाशंकरे हर. ओम नमः पार्वते पते हर हर महादेव. अंजड ते बडवानी 20 किलोमीटर अंतर चालून आलो आणि आल्यानंतर सिद्धेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आज आम्ही मुक्कामी थांबलेलो आहोत आणि उद्यापासून शुलपाणी जंगल चालू होणार आहे. तर व्हिडिओ यायला थोडासा वेळ लागेल, कारण नेटवर्क नसल्यामुळे जंगल एरिया आहे पूर्ण, नेटवर्क नसेल तर 2-3 दिवस व्हिडिओला लेट होतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.